आयुष्य कधी आपल्याला विचारत नाही, ते अचानक वळण घेतच. आयुष्य कधी आपल्याला विचारत नाही, ते अचानक वळण घेतच. आपण ज्यांना मनात घर दिलं ते कधी परकं होऊन निघून जातच. नाती नव्याने जवळची असतात मन पण मन मनाने कधी फार लांब. नाती नावाने जवळची असतात पण मनाने कधी फार लांब. कधी जखमा शब्दांनी होत नाहीत, त्या होतात अपेक्षांच्या भाराने शांतपणे आतच आत. आपण सगळ्यांसाठी मजबूत राहतो पण स्वतःसाठी मात्र थकतो. आपण सगळ्यांसाठी मजबूत राहतो पण स्वतःसाठी मात्र थकतो. हसत जगायचं शिकतो जगासाठी आणि एकांतातच स्वतःला सावरतो. आयुष्य शिकवतं सगळ्यांना धरून ठेवता येत नाही, काही लोक सोडून गेल्यावरच कळतं. आयुष्य शिकवतं सगळ्यांना धरून ठेवता येत नाही, काही लोक सोडून गेल्यावरच कळतं की स्वतःला जपणंही तितकंच गरजेचं असतं. आणि शेवटी एवढंच उमगतं, नात्यांपेक्षा माणुसकी मोठी. आणि शेवटी एवढंच उमगतं, नात्यांपेक्षा माणुसकी मोठी. अपेक्षांपेक्षा समाधान महत्त्वाचं आणि स्वतःशी प्रामाणिक राहणं हेच आयुष्याचं खरं नातं. आणि स्वतःशीच प्रामाणिक राहणं हेच आयुष्याचं खरं नातं.